आदरणीय व्यासपीठ, आज आपण सहकार महर्षी सहकाररत्न शंकररावजी कोल्हे साहेब यांच्या जयंतीच्या निमित्ताने प्रेरणा दिन म्हणून आपण या ठिकाणी साजरा करत आहोत. आणि कसं मोठं व्यक्तिमत्व या कोपरगाव तालुक्याला लाभलं आणि त्यांच्या जडणघडणीतून हा तालुका आज उभा राहत आहे. गोदावरी नदीवर kolhapur टाईपचा पहिला बंधारा ज्या ठिकाणी बांधला गेला त्याचा साक्षीदार हा कोपरगाव तालुका. तसेच शेतकऱ्यांना कमी व्याजदराने कर्जाचा पुरवठा व्हावा यासाठी रिझर्व्ह बँकेवर शेतकऱ्यांचा मोर्चा नेणारं हे पहिलं नेतृत्व, पहिलं व्यक्तिमत्व. ह्या व्यक्तिमत्वाला, ह्या नेतृत्वाला कोपरगाव तसेच कोपरगावच्या आसपासचे जे तालुके आहे या तालुक्यातील सर्व शेतकरी बांधवांच्या वतीनं आपण विनम्र अभिवादन करूया. आणि आजचा जो आपला विषय होता कांदा पीक व्यवस्थापन, ह्या विषयावरती चर्चा करत असताना पहिला विषय येतो कांद्याची रोपवाटिका. कांद्याची रोपवाटिका करत असताना एकरी जर आपण रोपवाटिकेमध्ये रोप पेरून जर करणार असाल तर एकरी 4 किलो बियाण्यामध्ये सरासरी 7 गुंठे क्षेत्र होतं आणि त्या 60 गुंठे क्षेत्रामध्ये म्हणजे 2 किलोमध्ये 1 एकर रान आपलं लागतं. याचं उदाहरण आज या तिन्ही शेतकऱ्यांचा आपण या ठिकाणी सत्कार केला. या तिन्ही शेतकऱ्यांचं रोपाने गादी वाफेवरती आपण ही रोपं तयार केली होती. त्याचे व्हिडिओ आपण वेळच्या वेळी आपल्या Maungiri Krushi deepak या यूट्यूब चॅनलवरती प्रसारित केलेले होते. आणि 2 किलोमध्ये 1 एकर क्षेत्र कशा पद्धतीनं लागू शकतं याचं जिवंत उदाहरण ह्या 3 शेतकऱ्यांच्या माध्यमातून आपल्याला या ठिकाणी पाहावयास मिळालं. तसेच ही जी रोपं उभी होती ह्या तिन्ही शेतकऱ्यांच्या रोपाने सलग 3 पाऊस खाल्लेले होते. या तिन्ही पावसामध्ये ही रोपं सक्षमपणे उभी होती. मग आता रोपं टाकताना घ्यावायची काळजी कुठली घ्यायची या संदर्भात आपण एक 2 मिनिटं चर्चा करूया. ज्या ठिकाणी आपल्याला कांद्याची लागवड करायची आहे अशा क्षेत्रामध्ये जे तुमचं माथ्यावरचं रान असेल, टाळू धरलेलं टाळूवरचं जे रान असेल या ठिकाणी आपण रोप टाकलं पाहिजे. बऱ्याच वेळेस रोपाच्या बाबतीत आपल्या एक चुका होतात. आपल्याला बऱ्याच वेळेस गंगामाईच्या कुशीत, गोदामाईच्या कुशीत, गंगतडीच्या कडेला कांदे लावायचे असतात आणि आपण राजापूर, ममदापूर आपले जे हलके रानं असतात नातेवाईक त्यांच्याकडे आपण रोपं टाकण्यासाठी देतो. परंतु एक म्हण आहे, ज्या रानच्या बोरी त्याच रानच्या बाबळी सुद्धा पाहिजे. जे हलक्या रानातली जी रोपं आहे ती जर ह्या गंगामाईच्या कुशीत जाड रानात जर लावले तर 15 ते 20% रोपं जळालेले आपणास पाहावयास मिळतात. याच्या मागचं जे कारण आहे, शेवटचं पाणी आपण मार्चमध्ये, फेब्रुवारी किंवा मार्चमध्ये या जाड रानामध्ये ह्या पिकाला भरतो.
तर काका, आपले शेवटचे पाणी हे खारे बसलेले असतात, बंधाऱ्याचे पाणी कमी झालेले असतात आणि ज्यावेळेस आपण त्या रानामध्ये कांद्याची लागवड करतो, हे जमिनीत असणारे क्षार त्या पिकाच्या मुळीवरती हल्ला करतात, कवळी मुळी जळते आणि मग आपण म्हणतो रोप जळणे, कांद्याचं रोप जळणे, पीळ भरणे किंवा पिचकणे ह्या समस्याला आपल्याला सामोरं जावं लागतं. बऱ्याच वेळेस आपण रानाची प्रतवारी कशी आहे ह्यानुसार त्या पिकाला जे खत व्यवस्थापन करायचं आहे यावरती आपल्या जे नजीकचे कोणी कृषी सल्लागार असेल, कृषी विक्रेता असतील, कृषी अधिकारी असतील यांच्याशी सल्लामसलत करून आपल्याला पुढील उपाययोजना या कराव्या लागतात. तण नियंत्रणाच्या बाबतीत जर विषय घ्यायचा झाला तर कांद्याचं रोप टाकल्यानंतर 48 घंट्याच्या आत आपण ऑक्झिक्लोरोपिन ह्या बीजनाशकाचा वापर जर पंपास 10 मिली याप्रमाणे जर केला तर निश्चितच या ठिकाणी 80% तण नियंत्रण झालेलं आपणास पाहावयास मिळेल. परंतु पुढे जाऊन एक सरासरी 10 ते 15 दिवसाचं रोप झाल्यानंतर ज्या शेतकऱ्यांना तण नियंत्रण करायचं असेल त्यांनी पंपाला 10 मिली ऑक्झिक्लोरोपिन आणि क्युझिलोफॉप 15 ते 20 मिली आणि त्याच्या जोडीला एक 2.5 ते 3 मिली प्रति लिटर पाण्यासाठी ह्युमिकचा जर वापर केला तर निश्चितच आपल्याला त्या ठिकाणी तण नियंत्रणाबरोबर पिकाच्या मुळीभोवती ह्युमिकचा पुरवठा या ठिकाणी आपणास करता येतो. बरेचसे शेतकरी असे असतात का रोप टाकताना त्यांना खत व्यवस्थापन या ठिकाणी करता येत नाही. त्यांनी तणनाशक मारल्यानंतर किंवा रोप चिमटल्यानंतर आपण जर खताचा जर हलकासा डोस त्याला दिला तर निश्चितच त्याचाही फायदा आपल्याला या ठिकाणी होऊ शकतो. रोप व्यवस्थापन ठीक आहे, आता जे वर्ष गेलं ते संपलेलं आहे. 70% शेतकऱ्यांचे कांदे हे काढणीस तयार झालेले आहे. परंतु मी आपणास अभिमानाने सांगतो की राजूभाऊ असतील, विजूभाऊ असतील, तसेच आमचे आप्पासाहेब सोनवणे असतील, अतिशय कठोर कठीण परिस्थितीमध्ये पाऊस सुरू असताना रानाची निवड करणे, त्याचं खत व्यवस्थापन करणे, पाणी व्यवस्थापन, सांगितलेल्या सगळ्या गोष्टी त्यांनी तंतोतंत केल्या आणि सरासरी 1 किलो, 1.5 किलो, 2 किलो असाच सरासरी त्यांची रानं लागलेली आहे. आणि या ठिकाणी जे विजूभाऊ होते यांचंही आपण सांगितल्याप्रमाणे 4 फुटी बेडवरती पाण्याचा पावसाचा विचार करून 4 फुटी बेडवरती लागवड होती. राजूभाऊची लागवड बेडवरती म्हणजेच गादी वाफ्यावरती आपण ही लागवड केलेली होती, त्यांचं ड्रीप होतं. तसेच आमचे केलवडचे शेतकरी आप्पासाहेब सोनवणे यांची ही लागवड ही सुद्धा ड्रीपवरतीच होती. अशा पद्धतीनं खताचं जे व्यवस्थापन आहे, आपण खताचे व्यवस्थापन कांदा पिकास 2 टप्प्यात करत असतो. आता खत व्यवस्थापन करताना ही एक 2 गोष्टी महत्त्वाच्या आहे. यामध्ये जर आपले रानं जाड असतील, एक मुद्दा आवर्जून गोरड साहेब या ठिकाणी मी आपणास सांगू इच्छितो की जिथं जिथं आपण कांदा पिकाचं चर्चासत्र आयोजित करतो, कांदा पीक व्यवस्थापन आयोजित करतो आणि मग ह्या क्षेत्रातली जी मातब्बर तज्ज्ञ मंडळी आहे ते सांगतात का 2-2.5 फुटावरती मुरूम असणाऱ्या रानाचं पीक म्हणजे कांदा पीक. परंतु आपण बसलेली ही सर्व तज्ज्ञ मंडळी आहे, यांचा जेवढा अनुभव आहे तेवढा आमच्या सारख्याचं वय सुद्धा नाही. परंतु मी अभिमानाने सांगतो तर खऱ्या अर्थानं आमच्या गंगामाईच्या कुशीत, गोदामाईच्या कुशीत जो कांदा पिकतो तो जगाच्या पाठीवर कुठेही पिकत नाही. हा पिकतो पण आणि हा टिकतो पण. आणि दुसरी गोष्ट, याचा जो रंग आहे, वजन आहे, या सगळ्या गोष्टी हा ज्यावेळेस आपण 5-8 टक्के आपल्या कृषी उत्पन्न बाजार समित्या इतर बाजार समित्याच्या तुलनेत चांगला दर देत असल्यामुळे आपला सगळा माल स्थानिक बाजारपेठेमध्ये विकला जात आहे. परंतु 10 वर्षापूर्वी हा माल ज्यावेळेस पुण्याच्या बाजारपेठेत विकला जात होता त्यावेळेस ते व्यापारी आवर्जून गोदामाईच्या कुशीत पिकणारा जो कांदा आहे त्या कांद्याची आवर्जून वाट पाहत असत आणि आपल्या कांद्यावरती पुण्याचे बाजारभाव निघत असत. असं हे आपल्या आणि हे सर्व करत असताना खताच्या विषयावरती आपण थोडंसं विषयांतर आपण केलं, खताच्या डोसेसवरती आपण बोलत असताना खऱ्या अर्थानं कांदा हा हे काळ्या आईचं जाड रानातलं पीक आहे आणि खताविषयी बोलत असताना आपण 2 टप्प्यात खत व्यवस्थापन कांद्याला करतो. या तिन्ही शेतकऱ्यांनी लागवडीचा डोस जो डोस आहे त्याला आपण शुभारंभ खत मात्रा असं नामांतरण केलेलं आहे आणि आंबवणीची जी खत मात्रा आहे त्याला परिवर्तन खत मात्रा असं नामांतरण केलेलं आहे. आणि हा शुभारंभ डोस काय आहे, परिवर्तन खत मात्रा काय आहे याचे व्हिडिओ आपल्या Maungiri Krushi deepak या यूट्यूब चॅनलवरती आपण वेळच्या वेळी प्रसारित केलेले आहे. तसेच हे तिन्ही जे शेतकरी आहे यांच्या कांद्याचे प्लॉटचे व्हिडिओ, रोपाचे व्हिडिओ आपण आपल्या यूट्यूबवरती प्रसारित केलेले आहे. आता ज्या शेतकऱ्यांचा रान हलका आहे, आता आमच्या जमिनीमध्ये इथं एक सरासरी 5 ते 6 पाण्यामध्ये तुमचे कांदे निघतात. परंतु हे जर कासली असेल, आपेगावचा काही भाग असेल, तिळवणी असेल, सावळगाव असेल, शिरसगाव असेल, या ठिकाणी 8-8 पाणी ते कांदे घेतात आणि मग या ठिकाणी खत व्यवस्थापन करत असताना आपल्याला 3 टप्प्यामध्ये कांद्याला खत व्यवस्थापन करावं लागतं. पहिलं खत व्यवस्थापन करतो आपण लागवडीला, नंतर थोडासा डोस आपण आंबवणीला देतो आणि नंतरचा डोस आपण तो आहे तो खुरपणीला देतो. तण नियंत्रणाच्या बाबतीत कांद्याचा जर विचार करायला गेलो तर कांद्याची लागवड झाल्यानंतर आंबवणीचं जे पाणी आपण भरतो त्या पाण्यावरती ऑक्झिक्लोरोफिन 10 ते 15 मिली आणि क्विझिलोफॉर्म 15 ते 20 मिली या प्रमाणात जर आपण त्या ओलीवर जर फवारणी केली तर खऱ्या अर्थानं ऑक्झिक्लोरोफिन हे बीजनाशक म्हणून काम करतं. परंतु बऱ्याचशा कंपन्या असतील किंवा विक्रेते असतील त्याला तणनाशक म्हणून शिफारस करतात, परंतु ऑक्झिक्लोरोफिन याचा बीजनाशक म्हणून अतिशय चांगला रिझल्ट आपल्याला पाहायला मिळालेला आहे. आणि ज्या शेतकऱ्यांचा आंबवणीत लागवडीचं जे पाणी आहे त्यातून सुटतं, त्यांनी सरळ आंबवणीला तण नियंत्रण करावं. परंतु यात जे चाणक्य आणि अभ्यासू शेतकरी आहे, तुम्ही एकदा अभ्यासांती बघा, आंबवणीचं पाणी भरण्यापूर्वी जर आपण तणनाशकाची फवारणी करून जर पाणी भरलं त्याचे रिझल्ट आपल्याला अतिशय चांगल्या पद्धतीने मिळतात. याचं कारण असं, ऑक्झिक्लोरोपिन गवताबरोबर गवताचं बियाणं सुद्धा जाळतो आणि ज्यावेळेस आपण ऑक्झिक्लोरोपिनचं आच्छादन जमिनीच्या पृष्ठभागावर एकसारख्या प्रमाणात करतो त्यावेळेस गवताच्या बियाण्याभोवती याचं एक आवरण त्यावरती बसतं आणि 45 दिवस ते गवताचं बियाणं अंकुरण्यापासून आपण थांबू शकतो. आणि महत्त्वाचं, जाड रानांमध्ये कांद्याची शेती करत असताना पहिले 45 ते 50 दिवस आपल्या हातातले असतात. पहिल्या 50 दिवसामध्ये म्हणजे सलग 3 पाण्याला 3 योग्य कीटकनाशक, योग्य बुरशीनाशक आणि योग्य संजीवक किंवा विद्राव्य खत याच्या फवारण्या जर आपण घेतल्या, पहिले 50 दिवसात जर आपण कांदा पीक हे पातीवर घेतलं तर निश्चित आपण अधिक दर्जेदार उत्पादनाकडे वाटचाल करू शकतो. या तिन्ही शेतकऱ्यांनी सलग 3 पाण्याला 3 फवारण्या घेतलेल्या आहे. ऊन वाढल्यानंतर आपण ह्या कांद्याला फवारण्या घेतलेल्या नाही आणि शेवटची जी फवारणी आहे, शेवटचं पाणी दिल्यानंतर K40, boron आणि वेस्टार याच्या फवारण्या आपण घेतल्या तर राजूभाऊचं जे उत्पादन आहे सरासरी 240च्या आत बाहेर, आता काही 3 एकर क्षेत्राची काढणी झालेली आहे आणि अजून जवळजवळ 5-6 एकर क्षेत्र त्यांचं काढणीस बाकी आहे. बुधवार परवा आपण प्रत्यक्ष शेतावरती जाऊन आपल्या Maungiri Krushi deepak ह्या यूट्यूब चॅनलवरती प्लॉटचा हार्वेस्टिंग सुरू असताना, पीक काढणी सुरू असतानाचा जो व्हिडिओ आहे तो आपण या ठिकाणी बनवणार आहोत. आपणचे सुद्धा कांदे 3.5 महिन्यात कांदे निघाले. बाजार भाव चांगले असल्यामुळे आपण आप्पासाहेब सोनवणे यांचे कांदे 3.5 महिन्यात काढले. मग त्या अनुषंगाने पाण्याचा ताण देणे आणि PMS boron याचं ड्रीपमधून ॲप्लिकेशन देऊन शेवटची फवारणी आपण घेतली. 3.5 महिन्यात 210 क्विंटलचं उत्पादन आणि त्यांचे जे बाजार आहे सरासरी 2400च्या आसपासचे बाजार त्यांना मिळाले. अशा पद्धतीनं जर योग्य व्यवस्थापन असेल, विजू भाऊंना सुद्धा 1700, 1800, 1600 असा दर मिळाला. आणि हे जे टोकरी ठेवलेले कांदे आहे, हे कासलीचे कांदे आहे. हा 3.25 महिन्यामध्ये आपण हा प्लॉट काढणीस तयार केला. हा माल संपून 1 महिना झालेला आहे आणि यांना पहिला जोर दर मिळाला. कोपरगाव कृषी उत्पन्न बाजार समिती संभाजी विनायकराव भगुरे या नावाने त्यांनी कांदे विकलेले आहेत. 3200 रुपयांनी पहिला माल त्यांनी विकला आणि शेवटची पट्टी त्यांनी 3 एकर कांदे विकले त्यांनी चेअरमन साहेब आतापर्यंत 2800 रुपये हा शेवटचा माल त्यांनी विकला. परंतु हे कांदे आपण प्रीमॅच्युअर काढल्यामुळे जे उत्पादनाची अपेक्षा आपल्याला 200 क्विंटलच्या पुढे होती तो आकडा आपला 135 ते 150 क्विंटलवरती येऊन थांबला. कारण कांद्याला शेवटचे 2 पाणी फार महत्वाचे असतात. शेवटचे 15 दिवसामध्येच त्या कांद्याला वजन, रंग फुगवण या सगळ्या गोष्टी मिळत असतात. हे सर्व करत असताना भविष्यात गोरड साहेब आपल्याला जमिनीच्या आरोग्यावरती फार मोठं काम करावं लागणार आहे. मला एक अपेक्षा होती आज ह्या निमित्ताने आपले संचालक भैया या ठिकाणी उपस्थित राहतील आणि आपण त्यांना हा मेसेज या आजच्या कार्यक्रमाच्या मार्फत आपल्याला त्यांना द्यायचा आहे. जमिनीचं आरोग्य टिकवण्याच्या संदर्भात इफको असेल, कृपको असेल, या सहकारी कंपन्या एक अतिशय चांगल्या पद्धतीने पाऊल उचलत आहे, परंतु आमच्या शेतकरी बांधवांकडून त्यांना पाहिजे तसा प्रतिसाद मिळत नाही. ज्यावेळेस आम्ही नॅनो युरिया असेल, नॅनो DAP असेल याच्या वापराची शिफारस ज्यावेळेस शेतकरी बांधवांना करतो, नानांनाही त्या गोष्टीचा अनुभव आहे, त्यावेळेस ते लगेच तक्रार घेऊन कृषी विभागात जातात का शेतकरी संघाने असेल किंवा मौनगिरीवाल्याने असेल कधी आम्हाला नॅनो युरिया बळजबरी किंवा नॅनो युरिया आमच्या गळ्यात घातली. परंतु शेतकरी बांधवांनो, भविष्य, देशाचं भविष्य भविष्यात नॅनो टेक्नॉलॉजी आहे. आत्ता साहेबांशी बोलत असताना पुढील 5 महिन्यामध्ये नॅनो झिंक आणि नॅनो कॉपर सुद्धा आपण बाजारात घेऊन येत आहोत आणि ही एक अभिमानाची गोष्ट पाहिजे. भविष्यामध्ये ज्या वेळेस शेतीचा इतिहास लिहिला जाईल, जैविक संवर्धन, जैविक खते असतील किंवा जीवाणू संवर्धन असतील, याच्याकडे आपल्याला पुढील 5 ते 10 वर्षामध्ये मोठा बदल आपल्याला आपल्या शेती क्षेत्रामध्ये पाहायला मिळण्यास आहे आणि याचं नेतृत्व जगाच्या पाठीवरती भारत करताना आपल्याला दिसेल. त्याची सुरुवात इफको या कंपनीच्या मार्फत झालेली आहे. आता इतर कंपन्यांचं भरपूर बाजारात यायला लागलं, परंतु मागील 5 वर्षापासून नॅनो तंत्रज्ञानामध्ये जे सखोल असं संशोधन आहे ते इफको आणि कृपकोच्या मार्फत या ठिकाणी भैयांसारखे तज्ज्ञ संचालक या कंपन्यांना मिळाले आणि निश्चितच हे उत्पादन शेतकऱ्यांच्या आर्थिक भरभराटी तर आणतीलच, जमिनीच्या आरोग्याच्या दृष्टीनं सुद्धा हे योग्य राहील. एक महत्वाचं कांद्याला सोडून थोडंसं विषयांतर करतो. ज्यावेळेस आता 80च्या आसपासचे आमच्या बरोबरचे ज्यांचे जन्म असतील त्यांना आठवत असेल का आपण शाळेत गेल्यानंतर शाळेपुढे असणारा हापशा असेल, आड असेल, विहीर असेल, त्याचं पाणी आपण सगळेजण पित होतो. परंतु आजची परिस्थिती आहे आपल्या मुलाला शाळेत जाताना घरून पाण्याची बाटली आपल्याला द्यायला लागते. तसेच कांदा काढण्यासाठी किंवा शेतीची आपल्या आंतरमशागतीची किंवा काढणीची कामं करण्यासाठी जे लेबर मजूर आपल्याकडे येतात त्यांना पहिलं आपल्याला पिण्याच्या पाण्याची व्यवस्था ही करावी लागते. लहान असताना आपण उटी लावून ते पाणी आपल्या दांडाचं पिलेलं आहे, पण आज ही कोणाच्या नशिबी नाही. हे का झालं? याच्या मागचं कारण रासायनिक खताचा आणि कीटकनाशकाचा अतिवापर आपल्याला या ठिकाणी थांबवावा लागणार आहे. रासायनिक खताचा वापर एकाएकी आपल्याला कमी करता येणार नाही, परंतु जमिनीची ऑर्गॅनिक कार्बन लेवल, जमिनीची सेंद्रिय कर्ब वाढवताना रासायनिक शेती आणि सेंद्रिय शेती याचा मेळ घालून आपल्याला उद्याची शेती ही उभी करावी लागणार आहे. तणनाशकाच्या नियंत्रणात, तणनाशकाच्या वापरावरती बी आपल्याला एक कुठंतरी मर्यादा ह्या आणाव्या लागतील. बऱ्याच ठिकाणी आज ही समस्या पाण्यावर आहे, भविष्यात ही समस्या जमिनीवरती येणार आहे. बऱ्याच ठिकाणचे म्हणजे आता माझं चौथीपर्यंत शिक्षण जिल्हा परिषद शाळा आपेगाव या ठिकाणी झालं. शाळा आमच्या आजही आमच्या शाळेपुढं जो आड आहे त्या आडाचं पाणी त्यावेळेचे सगळे विद्यार्थी पित होते. परंतु आज जिथं आमचं खळं होतं त्या खळ्यात जी विहीर होती त्या विहिरीचं पाणी आम्ही पित होतो, परंतु त्या विहिरीचं पाणी अक्षरशः आज शेतीला भरण्याच्या लायकीचं राहिलेलं नाही. याचं मुख्य कारण असं का रासायनिक खताचा अथवा अतिवापराचा हा परिणाम आहे. ज्यावेळेस आपण भरमसाठ रासायनिक खते टाकतो आणि ज्यावेळेस मग मोठाले पाऊस होतात, हे पाणी हे क्षार वाहत जाऊन पाण्याच्या मुख्य प्रवाहात मिक्स होतात आणि मग ते धरणातून बंधाऱ्यातून ते पुन्हा नदीमध्ये उतरतात आणि मग ते पाणी खराब होतं. आज ही समस्या पाणी उद्या जमिनीवरती असेल. तणनाशकाचा जर अतिवापर होत राहिला, रुंद पानाच्या पिकामध्ये आपण अरुंद पानाचा तणनाशक मारतो, अरुंद पानाच्या पिकामध्ये रुंद पानाचा तणनाशक मारतो, परंतु वापरल्या जाणारी तणनाशकं जरी बदलली, पिकं जरी बदलली तर जमीन तीच आहे. हे होत असताना अशा प्रकारचे तणनाशकाचे क्षार ज्यावेळेस त्या पाण्यात मिक्स होतील, मी तुम्हाला सांगतो 25 वर्षानंतर जिथं हे जमीन हे पाणी त्या जमिनीत भरल्या जाईल, गवताची काडी सुद्धा त्या ठिकाणी उतरणार नाही. याचा आवर्जून आपण सगळ्यांनी विचार करावा. कांद्याच्या बाबतीत कांद्याच्या उत्पादन वाढीसाठी फक्त रासायनिक खत महत्त्वाचं नाही, तर जीवाणू संवर्धन असेल, तसेच तुमचं ऑर्गॅनिक कार्बन असेल, या सगळ्या गोष्टींचा आपल्याला विचार करावा लागतील. या संदर्भातले व्हिडिओ आमच्या Maungiri Krushi deepak या यूट्यूब चॅनलवरती वेळच्या वेळी प्रसारित होत असतात. ज्यांनी आमचं Maungiri Krushi deepak channel subscribe केलं नसेल त्यांनी आवर्जून करा. त्यामार्फत आमचं काही चुकत असेल, आपल्या काही सूचना असतील त्या आवर्जून आपण आम्हाला सांगाव्या. याचं कारण असं, आमचे काकाश्री इथं बसलेले आहेत, कारण आज आम्ही 45-40 वर्ष असताना 60, 70, 80 वर्षाचे यांचं मार्गदर्शन घेऊन आज आम्ही कुठंतरी उभा राहण्याचा प्रयत्न करत आहोत. कृषी उत्पन्न बाजार समिती यांनी आम्हाला या ठिकाणी आवर्जून आमंत्रित केलं आणि आपल्या संघ हितगुज करण्याची एक संधी दिली. हा शेतीचा स्वर्गीय सहकार महर्षी शंकररावजी कोल्हे साहेब हा यांच्या जयंतीनिमित्ताने मी सांगतो, हा शेतीचा जागर आहे, हा शेतीचा सत्संग आहे. भविष्यामध्ये दोन प्रगतशील शेतकऱ्यांच्या मुलांचे ज्यावेळेस काका विवाह होतील त्यावेळेस माझं मत आहे, आता छोट्या तोंडातून हे वाक्य बोलणं चुकीचं आहे, परंतु आपण पुढाऱ्यांची भाषणं न ठेवण्यापेक्षा दोन प्रगतशील शेतकऱ्यांचे कुटुंबाचे ज्यावेळेस विवाह त्या ठिकाणी संपन्न होत असेल त्यावेळेस शेतीतील जाणकार व्यक्तिमत्व त्या ठिकाणी बोलवावं, त्यांचे व्याख्यान या ठिकाणी आयोजित करावे आणि एक नवीन पायंडा आपल्या तालुक्यात या ठिकाणी सुरू झाला पाहिजे अशी मी आपणाकडे विनंती करतो.